मालेगाव येथील केबीएच विद्यालयात दुबई येथील जीविका व जैनम यांच्या आगमनाने उत्साहाचे वातावरण. दिनांक 31 जुलै रोजी केबीएच विद्यालयात मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा. सविस्तर वृत्तांत. आपण आपल्या दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर जास्त प्रमाणात करतो, परंतु त्यात फायद्याचं काय, तर काहीच नाही. अरे, असं कसं फायदा? कसा नाही फायदा? फायदा हा होतोच, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मोबाईल वापरात घेऊन स्वतःचा मोठा बिझनेस ओपन केला आहे, तो म्हणजे दुबईहून आलेल्या जैविक व जैन यांनी. या दोन्ही भाऊ बहिणीने स्वतःचा एक यूट्यूब चॅनल सुरू केला. त्यामध्ये विज्ञानाचे महत्त्व कसे, विज्ञान कसा सोपा विषय आहे व स्वतः विज्ञान प्रयोगही त्यांनी अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये, शाळेमध्ये सुद्धा करून दाखविले. त्यामुळे त्यांच्या यूट्यूब चॅनलला लाखो सबस्क्राईब भेटले व त्यांना यूट्यूबकडून सिल्वर बटनही प्रदान झाले. यात फायद्याचे म्हणजे या माध्यमातून त्यांना चांगला पैसा मिळतो. मुलांनी छंद जोपासावा, परंतु छंदातूनही पैसा कमावता येतो हे यावेळी या मुलांनी येथील विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. मुलांनी त्यांच्या जीवनात मोठं कसं व्हायचं, जीवनात मोठं व्हायचं असेल तर किती मेहनत करावी लागते, त्याचे धडे सौ ममता जैन यांनी समजावून सांगितले. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य PN Nikam sir, पर्यवेक्षक श्री JS Bachhav, Shri Chavan LB, Shrimati Thoke RA, Shrimati Aher MK, Shri Pawar ST, Shri Bachhav SM, Shri Pawar VP, Shri Pawar PJ, Shri Bhamre SD, Shri Mane AR, Shri Ahire DD, Shri Nikam SS, Shrimati More PL, Shrimati Shirsat SN, Shrimati Karpe KK, Shrimati Pawar SS, Shri Kamble YP, Shri Deore MV, Shri Aher JB, Shri Bachhav JS, Shri Ahire AB, Shrimati Pushpa Patil, Shri Avinash Pawar, Shri Chetan Kachwe या सर्व शिक्षक वृंदांनी जैविका व जैन यांचे स्वागत व कौतुक केले.
S9 टीव्हीसाठी मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
नमस्कार मित्रांनो, मालेगाव तालुक्यातील केबीएच असं एक महाविद्यालय, तालुक्यातलं नाही तर जिल्ह्यातलं एक सर्वात मोठं विद्यालय म्हणून गाजलेलं विद्यालय आहे केबीएच. आणि अशा एका शाळेत आपण आलो आहोत आणि जैनम आणि इथं जे त्यांचे भाऊ बहीण आलेले आहेत यांनी इथं काय सांगितलं किंवा या मुलांकडनं त्यांची प्रतिक्रिया व शिक्षक वृंदाकडनं त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. सर, काय वाटतं तुम्हाला हे जे काय वाटतं सर मुलांना, या मुलांनी काय सांगितलं आणि याबद्दल तुम्हाला काय घ्यावं असं वाटतंय?
कारण याबद्दल मला मी सांगू इच्छितो की जीविका आणि जैनम या दोघांनी सांगितलं की आपलं करिअर कसं घडत, त्यांनी ज्या पद्धतीने करिअर केलेलं आहे त्याच पद्धतीने आमच्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना सुद्धा करिअर घडवण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि आम्ही सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी आणि सर्व शिक्षकांनी या पद्धतीने व्यवस्थित बघितलं आणि ज्या विद्यार्थ्यांनी करिअर तयार केलेलं आहे त्याच पद्धतीने आमचे विद्यार्थी करिअर करण्याची तयारी करतील, आदर्श घेतील, हे पण आम्ही त्या विद्यार्थ्यांना सांगून समजवू शकतो.
तयार करतो म्हणजे आदर्श घेतली, म्हणजे खूपच कमी वयामध्ये यांनी हे काही मार्गदर्शन केलेलं आहे यांना सरांना सांगायचंय.
धन्यवाद.
मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
तर दोघांनी अतिशय छान अशी माहिती दिली. तर मुलांना म्हणजे अभ्यास कसा करायचा, अभ्यास करण्यासाठी कोणत्या टेक्निक्स वापरायच्या, त्याच्यामुळे ते लवकर ग्रास्प करू शकतात आणि पुढे जाऊ शकतात. म्हणजे ते त्यांचं जे नॉलेज होतं ते सगळ्यांसाठी आम्हाला खूप मोटिवेशन होतं आणि त्याचा नक्कीच फायदा होईल.
आपल्या विद्यार्थ्यांना या नक्कीच फायदा होईल.
हो, नक्की.
सर, काय वाटतं तुम्हाला?
अतिशय चांगली अशी माहिती जैनम आणि जीविका यांनी दिलेली आहे. कारण की म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की निगेटिव्ह थिंकिंग करू नका. यश मिळवण्यासाठी थोडंफार आपल्याला त्रास होतो, पण आपल्याला यश नक्कीच मिळत असतं. त्याच पद्धतीने आपण यश मिळवू शकतो. तसंच आपल्याला एखादा व्यवसाय किंवा एखादा काही करिअर घडवायचं असेल तर आपण त्यासाठी प्रयत्न हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच पद्धतीने त्यांनी ज्या 7 स्टेप सांगितलेल्या आहेत, म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी, म्हणजे अभ्यास असो किंवा एखादा व्यवसाय असो, तर त्या 7 स्टेप पाळायला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदेशीर आहेत असं मला वाटतं.
या 7 स्टेप जर पाळल्या तर विद्यार्थी डेव्हलप होण्यामागे बरंचसं योगदान लाभेल सरांना असं सांगायचं. सर, काय वाटतं तुम्हाला?
लहान पोरांना किमान कौशल्यावर आधारित केंद्र सरकारने जे ठरवलेले प्रोग्राम आहे, तुमचं प्रोग्राम ऐकून विद्यार्थी खरंच उत्तेजन झालेलं आहे, आदर्श घेतील.
आदर्श घेतील. मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
खूपच सुंदर माहिती त्यांनी दिली दोघांनी, जैनम आणि जीविकांनी. आणि त्यांची जे ममता मॅम आहेत त्यांनी खूप सुंदर मुलांना अभ्यासासाठी खूप छान टेक्निक्स दिल्या. खूपच छान.
खूप कमी वयामध्ये, अगदी म्हणजे 10 ते 12 वर्षाची मुलं आहेत. मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
लहान वयात त्यांनी खूप मोठे अचिव्हमेंट मिळवत आहेत आणि त्यांनी त्यांचा आदर्श मुलांसमोर ठेवून तेही ह्या मुलांनाही त्यांचं काहीतरी बेनिफिट मिळणार आहे.
तुमच्या विद्यार्थ्यांना हा नक्कीच बेनिफिट मिळणार आहे. इथे काही विद्यार्थी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
काय वाटतं, तुम्ही जे आता ऐकलं त्याबद्दल तुला काय वाटतं?
लय छान वाटलं.
खूप छान वाटलं.
लय.
मज्जा आली का?
हो.
बरं मित्रा, तुला काय वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं आणि मला असं वाटतं की पुढे जाऊन माझा खरंच असं होईल.
असं होईल म्हणजे चांगले संस्कार होईल तुझ्यावर. बरोबर. तुला बोलायचं दादा, काय वाटतं तुला?
एकदम चांगलं भाषण दिलं, म्हणजे आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं, आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना दिलं त्यांनी, यामुळे मी त्याला धन्यवाद.
धन्यवाद करतात. अरे वा, छान आहे. मित्रा, तुला बोलायचंय? तुम्हाला बोलायचंय?
मला असं वाटतं कोणी आल्यावर आपल्याला छान वाटतं, सगळ्यांना सांगितलं, आम्हाला शिकवलं, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद.
अगदी कमी वयामध्ये तुमच्याच वयाची ही मुलं आहेत आणि काहीतरी शिकून जातात, किती छान वाटतं ना? असं तुम्हाला पण घडावं असं वाटेल का? काय वाटतं?
लय छान, लय छान वाटतं.
जैनम आणि जे जीविका आहे यांच्यासारखं सर्वांना व्हावं असं वाटतं का? यांच्यापासून काही शिकण्यासारखं आहे का? धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.